नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करीत आहे. मित्रांनो, कालच जळगावच्या एका RTOला त्याच्याच सहकार्याकडनं 3 लाख रुपयाची लाच घेताना अँटी करप्शनच्या अधिकाऱ्यांनी रंगेहात पकडले. मित्रांनो, हा दीपक पाटील अतिशय कुप्रसिद्ध असा अधिकारी म्हणून त्या खात्यात नावारूपाला आलेला आहे आणि गेल्या 6च महिन्यापूर्वी याची बढती म्हणजे प्रमोशन झालं होतं. हा अत्यंत भ्रष्ट बेजबाबदार अधिकारी आहे अशा पुराव्यानिशी याच्या तक्रारी मी परिवहन आयुक्त कार्यालयाकडे अनेक वेळा केल्या, परिवहन सचिवांकडे देखील केल्या, पण नेहमीप्रमाणे यांच्याकडनं मलिदा खाऊन संबंधितांनी चक्क याचं प्रमोशन देखील केलं, याची बदली देखील केली आणि उत्तर महाराष्ट्रातील सगळ्यात बदनाम, सगळ्यात भ्रष्ट अशा कार्यालयात याला नेमणूक देखील दिली. हे कार्यालय इतकं भ्रष्ट आहे, याच्या अनेक सुरस कहाण्या आहेत, म्हणजे त्याच्यावर एखाद्याला PhD देखील मिळवता येईल. मित्रांनो, परिवहन खात्यात इतका क्रूर भ्रष्टाचार चालतो जो लोकांच्या जीवनाशी थेट निगडीत असतो. या परिवहन खात्यातल्या अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचारामुळे केवळ महाराष्ट्रात किमान काही शे नाही काही हजार लोकांना आपला जीव गमवावा लागला आहे. त्याची पूर्ण स्टोरी देखील तुम्हाला मी आज उलगडून सांगतो. 2010च्या सुमारास उच्च न्यायालयाने एक आदेश पारित केला की कोणती अवजड वाहने त्यांना मान्यता असलेल्या क्षमतेपेक्षा अधिकचा भार जर वाहून नेत असतील तर त्या वाहनाचा चालक, मालक, मालधनी, त्याचा जो कोणी ट्रान्सपोर्टर आहे या सगळ्यांवर तातडीने FIR दाखल करावी. इतर तर गोष्टी यापूर्वी करतच होते, त्याच्याकडनं दंड वसूल करणे, त्या गाडीतला जो अधिकचा माल आहे तो उतरवणे. पण यातले काही RTO जे होते, इन्स्पेक्टर जे आहेत, ते काय करायचे, ज्या मालाला अतिरिक्त त्याच्या लोडसहित पकडला आहे ज्या वाहनाला, त्याच्यावर FIR न करता त्याला तसेच मार्गस्थ करायचे, तसंच त्याला जाऊ द्यायचे. यापोटी प्रत्येक वाहनामागे यांना 25,000 रुपये बिदागी मिळते, मलिदा मिळतो. तो हे सगळे चोर आपापसात वाटून घेतात. आता उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने तो आदेश का दिला होता की नागपुरामध्येच एक प्रामाणिक ट्रान्सपोर्टर आहे, वाहतूक व्यावसायिक आहेत, त्यांनी उच्च न्यायालयाच्या खंडपीठात रिट पिटिशन दाखल केले होते. त्यात त्यांनी म्हटले होते की जितकी कपॅसिटी आहे त्या वाहनाची, जेवढं त्याला मंजूर आहे भार वाहण्याची, त्याच्यापेक्षा जास्त भार वाहिल्यामुळे रस्त्यांची नासाडी होते, रस्ते खराब होतात, जी सर्वसामान्यांची प्रॉपर्टी म्हटली जाते आणि त्याचमुळे वाहनांचे देखील नुकसान होते आणि त्याचा पुढचा वाईट परिणाम म्हणजे रस्त्यावर जे अपघात होतात त्याच्यात हजारो निष्पाप लोकांना आपला बळी जावा लागतो. हजारो निष्पाप लोक आजपर्यंत याच्यात मेले. असे काही विशिष्ट मुद्दे घेऊन ते उच्च न्यायालयात दाखल झाले होते. तर उच्च न्यायालयाने स्पष्ट आदेश केले की ज्या वाहनामध्ये क्षमतेपेक्षा, त्याच्या परवानगीपेक्षा अधिकचा माल वाहिला असं निदर्शनास आलं तर त्याला जबाबदार सगळ्या घटकांवर FIR तातडीने दाखल करा. त्याविरोधात राज्य शासन गेलं सुप्रीम कोर्टात. सुप्रीम कोर्टाने राज्य शासनाला फटकारलं की तुमच्या राज्याचा प्रश्न आहे तर तुम्ही उच्च न्यायालयाचेच आदेश माना, त्यांच्याशीच संपर्क करा. हे पाहिल्यावर थोबाडीत खाल्ल्यानंतर राज्य शासनाने तसा एक शासन निर्णय जारी केला आणि त्याच्याच अनुषंगाने परिवहन सचिवाने आणि परिवहन आयुक्ताने तसं परिपत्रक काढलं की क्षमतेपेक्षा जास्त माल वाहणाऱ्या वाहनांवर याच्यापूर्वी आपण त्यांना दंड लावत होतो. त्या मालामध्ये, त्या वाहनामध्ये असलेला अधिकचा माल आपण दुसऱ्या वाहनामध्ये ट्रान्सफर करून त्यांना दंडित करीत होतो. मात्र यापुढे अशा वाहनांवर, त्याच्या संबंधित तमाम घटकांवर FIR दाखल करा असं परिपत्रक माझ्याजवळ आहे. उच्च न्यायालयाचा आदेश देखील आहे, राज्य शासनाचा निर्णय देखील आहे. पण असं लक्षात आलं की हे कुणीच शासनाच्या आदेशाला मानत नाही. क्षमतेपेक्षा अधिक भार वाहत असलेल्या वाहनाच्या विरुद्ध, त्या संबंधित घटकांविरुद्ध FIR करत नाही.
अशी माहिती अधिकारात मी माहिती प्राप्त करून घेतली महाराष्ट्रातल्या जवळ 40 ते 42 RTO किंवा डेप्युटी RTOकडनं. ती माहिती माझ्याकडे आजही प्राप्त आहे. त्या माहितीच्या आधारे मी परिवहन आयुक्ताकडे, परिवहन सचिवाकडे, परिवहन मंत्र्याकडे, राज्याच्या मुख्य सचिवांकडे लेखी तक्रारी सादर केल्या. पण कोणत्याही तक्रारीवर कोणतीही काहीही कारवाई न झाल्यामुळे हे RTO इतके शेफारले की आज देखील क्षमतेपेक्षा अधिक भार वाहत असलेले वाहनं सुसाट वेगाने धावताना दिसतात. मग ते रेती असते, इतर प्रकारचं सामान असतं, तर त्या प्रत्येक गाडीमागे ह्या चोरांना 25,000 रुपये मिळता असा प्रवाद देखील आहे, अशी सूत्रांकडची माहिती देखील आहे. आणि ही माहिती मी परिवहन खात्याच्या तमाम वरिष्ठांना वेळोवेळी पोचवली. कोणी काहीही दखल घ्यायला तयार नाही. त्यामुळे हे परिवहन अधिकारी इतके मोकाट सुटले. अरे लाज वाटली पाहिजे, ज्या कार्यालयात आपल्या हाताखाली असलेल्या एका कर्मचाऱ्याकडनं, अधिकाऱ्याकडनं हा दीपक पाटील नावाचा भामटा 3 लाख रुपये लाच घेतो. किती दुर्दैवी प्रकार आहे सगळा. आणि हा तो आजपर्यंत घेतच असेल की नाही? ते एका विशिष्ट नाक्यावर ड्युटी लावण्यासाठी म्हणून त्याने ते 3,000 रुपये मागितले आणि स्वीकारले असा त्याच्यावर आरोप आहे. हे कोणी एकाच इन्स्पेक्टरचे, असे अनेक इन्स्पेक्टर जळगावच्या कार्यालयात आहेत. म्हणजे त्यांनी किती पैसा घेतला यांच्याकडनं? प्रत्येकी 3 लाख म्हणजे तो महिन्याकाठी किमान 1 ते 1.5 कोटी रुपये हे 2 नंबरचे कमवतो, पगार वेगळाच, तरी देखील त्याच्यावर कोणतीही कारवाई होत नाही. आणि ती कारवाई होण्यासाठी एका त्याच्या कर्मचाऱ्याला, अधिकाऱ्यालाच पुढे यावं लागतं. हे परिवहन आयुक्ताला माहीत नसेल का? ज्या परिवहन आयुक्तांनी त्यांना प्रमोशनची काय म्हणता प्रमोशन दिले, त्याच्या त्या आदेशावर त्यांनी सही केली, हे सगळ्यांना माहिती असतं. पण प्रत्येकजण डोळ्यावर कातडे ओढून व्यवहार करत असतात. अरे एकदा मागे एका परिवहन खात्यातल्या RTOच्या एका कर्मचाऱ्याने कोणातरी माणसाशी गैरवर्तन केलं, काहीतरी बरं वाईट बोलला, म्हणून त्याला परिवहन आयुक्तांनी किमान महिनाभर सस्पेंड ठेवलं होतं. आता गंमत पहा मित्रांनो, हा दीपक पाटील 2-3 महिन्यात पुन्हा आरूढ होईल आणि आज जो त्याचा झालेला खर्च आहे ना तो काढण्यासाठी अधिक जोमाने तो हा सगळे प्रकार करेल. मित्रांनो, मी सगळी माहिती संक्षिप्त स्वरूपात आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केला. आपल्याला ही माहिती कशी वाटली, या माहितीच्या अनुषंगाने आपल्याकडे अधिक काही प्रतिक्रिया आहेत का किंवा सूचना आहेत का किंवा माहिती आहेत का, ती मला पुरवली तर मी पुढच्या एपिसोडमध्ये ती माहिती नक्कीच नाव गोपनीय ठेवून देईल. तुर्तास धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.